फक्त सात पीस शिल्लक राहिलेत मले माशांच्या कंडालीचे. पस्तीस एम एमचा हा गाळा आहे, माशाचे जाळे.
म्हणजे.
आणि ह्याची जी खालची बांधणी आहे ती पूर्ण पारंपरिक पद्धतीची एकवट भालवट अशा प्रकार हा चौ हा चौसावर चढवलेला पागेर आहे. त्यामुळे याचा वजन जास्त पण नाही आहे आणि कमी पण नाही आहे. हा एक चार किलोचा पाग आहे. नमस्कार मित्रांनो, आमच्या म्हैसाठी आणि तुम्हाला विकण्यासाठी आपल्याकडे ऑफर चालू झालेली आहे आणि या ऑफरमध्ये तुम्हाला सर्व जे जाळे दिसत आहेत पाटचे दहा रुपये फूट या हिशोबाने तुम्हाला भेटणार आहेत आणि ह्याची कुरिअर चार्जेस कुठलेच तुम्हाला लागणार नाही. अशी ऑफर आपली खास वर्गणीसाठी तुमच्यासाठी लागलेली आहे. त्यामुळे तुम्ही लवकरच ऑर्डर करून घ्या. ही ऑफर फक्त तीस तारखेपर्यंत अवेलेबल आहे. त्याच्यानंतर ही ऑफर पुन्हा क्लोज होईल आणि त्यानंतर जवळजवळ फुल लोड असणार आहे. त्यामुळे त्यावेळी सगळं सीझन असल्यामुळे तुम्हाला कुठेच जाळे स्वस्तामध्ये भेटणार नाही. स्वस्तामध्ये भेटतील पण ते क्वालिटी तुम्हाला अशा प्रकारची भेटणार नाही. आणि हे बघा, हे फक्त सात पीस शिल्लक राहिलेत मले माशांच्या कंडालीचे आणि ही कंडाल तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णवमध्ये शंभर फूट अवेलेबल होणार आहे. ह्याला कुठल्या प्रकारचा कुरिअर चार्जेस तुम्हाला लागणार नाही आहेत. पहिले लागायचे एकशे वीस ते दीडशे रुपये, ते आता पूर्णपणे फ्रीमध्ये तुम्हाला घरपोच डिलिव्हरी होऊन जाईल. आणि अशा पद्धतीचे हा पण सुद्धा शंभर फुटाचा रेडी होत आहे. आणि इकडे हा तीनशे फुटाचा एक पीस आहे, तो पण तुम्हाला जर मोठा हवा असेल तो सुद्धा भेटून जाईल. पस्तीस एम एमचा हा गाळा आहे, म्हणजे एक अंगठ्याचे मळे आणि सर्व छोटे मळे सुद्धा याच्यात लागतात. आणि आणखीन छोटे जर तुम्हाला हवे असतील, हा शेवटचा, आणखीन जर छोटे हवे असतील तर हा शेवटचा पीस शिल्लक राहिलेला आहे. हा करंगलीच्या माऱ्याचा आहे. हा एकच पीस सध्या अवेलेबल आहे, पूर्ण आउट ऑफ स्टॉक झालेला आहे. आणि अशा तऱ्हेने इकडे सुद्धा बोईट माशाचे जाळे हे सुद्धा नऊशे नव्याण्णवमध्ये शंभर फूट अशी अवेलेबल आहे. ह्याला पण कुठल्याही प्रकारचा कुरिअर कुरिअर चार्जेस लागणार नाही आहे. फक्त पन्नास फूट घेतलात तर पन्नास फुटाला सर्वांसाठी कुरिअर चार्जेस लागणार आहेत. तर हा इथे दोन बोटीचा आहे. दोन बोटी म्हणजे किती एम एम, पंचेचाळीस एम एमचा आहे. आणि अशा तऱ्हेने इथं पंचावन्न एम एम, पासष्ट एम एम, सत्तर, पंच्याहत्तर आणि नव्वदपर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे.
आणि हा आहे इंडियन जाला, कारण की ह्याचा मारा हा आडवा असतो, हा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आपण पंच्याहत्तरपासून नव्वदपर्यंत तुम्हाला हा सुद्धा भेटून जाईल. आणि ह्याची हाईट आहे पन्नास मेश, म्हणजे जवळजवळ बारा फुटापर्यंत तुम्हाला हा हाईटला भेटून जातो. आणि ह्याची सुद्धा हाईट पन्नास फूट, पन्नास म्हणजे बाराच. ह्याची सुद्धा हाईट पन्नास एम डीची आहे, म्हणजे पन्नास गाले, आणि हाईटसुद्धा त्याची पण बारा फुटाचीच आहे. आणि जशी जशी साईज कमी होत जाते तशी तशी म्हणजे हाईट त्याची कमी होत जाते. आता हा बघा, हा पंचेचाळीस एम एमचा आहे, तर ह्याची हाईट होते आठ फूट. आणि हे मले माशाचे तर आपले छोट्या हाईटमध्येच असतात, एक अडीच ते तीन फुटापर्यंत. त्यामुळे हे पण सर्व जाळे तुम्हाला फक्त आणि फक्त आणि हे सर्व जाळे तुम्हाला फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णवमध्ये शंभर फूट असे अवेलेबल झालेले आहेत. तर लवकरच ऑर्डर करा, valgan लवकर येत आहे, त्यामुळे हे आधीच तुमच्याकडे असलेले बरे, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीचे वल्गनीचे मासे आरामात पकडण्यात येतील. आणि हे पहा, हे पूर्ण मशीनचे पाग आहेत, पण ह्याला प्रॉपर पार आहेत, फक्त एक जॉईंट असतो, पण तुम्हाला दाखवतो कुठे जॉईंट असतो तो. हा बघा, हा एक सिंगल जॉईंट आहे, तो पण प्रॉपर बांधला गेलेला आहे. आणि ह्याची जी खालची बांधणी आहे ती पूर्ण पारंपरिक पद्धतीची एकवट भालवट अशा प्रकारे तिसावर चढवलेला हा चौ हा चौसावर चढवलेला पागेर आहे. त्यामुळे ह्याचा वजन जास्त पण नाही आहे आणि कमी पण नाही आहे. हा एक चार किलोचा पाग आहे तयार झालेला. आणि ह्याची प्राईस चार हजारपर्यंत होती, पण ती आता साडेतीन हजार आणि फ्री ऑफ कुरिअर चार्जेस, म्हणजे कुरिअर चार्जेस जवळजवळ याचे साडेतीनशे ते चारशे रुपये होत होते, ते आता पूर्णपणे ऑफ झालेले आहेत. हा पूर्ण तुम्हाला साडेतीन हजारामध्ये without courier charge free of cost तुम्हाला अवेलेबल होणार आहे. तर लवकरच ऑर्डर करा, कारण हे पण पीस कमी आहेत, हे खास वल्गणीसाठी तुम्हाला लागणार आहेत. म्हणजे एक बोटी, त्याच्यात मले मासे पण येतील आणि बाकीचे मासे पण येतील. असे पीस फक्त एक, दोन, तीन आणि चारच अवेलेबल आहेत. आणि हे आहे कोलंबीचा पागेर, हे सुद्धा जास्त अवेलेबल नाही आहेत, हे पण जवळपास सात आठ पीस जास्त होते, त्यातलं आता तीनच पीस तीनच पीस शिल्लक राहिलेले आहेत. आपल्याकडे खास ऑफर आलेली आहे, आता लवकरच valgan येत आहे, त्यामुळे आपल्याकडे सर्व जाळे तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णव रुपये फ्री ऑफ कुरिअर चार्जेस या बेसवर भेटणार आहेत. तर लवकरच ऑर्डर करा, स्टॉक पूर्णपणे लिमिटेड झालेला आहे. हे बघा, पाठी जे बघताय तुम्ही, एक दोन तीन चार आणि पाच ह्या मले माशांच्या कंडाली फक्त शिल्लक आहेत आणि ह्या इकडं दोन, अशा एकूण सात कंडाली फक्त शंभर फुटाचे पीस अवेलेबल झालेले आहेत. आणि तुम्हाला पन्नास फुटामध्ये सुद्धा भेटू शकते, फक्त तुम्हाला कुरिअर चार्जेस एक्स्ट्रा द्यावे लागतील. आणि